शुभ सकाळ मैत्रिणी, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो. मी आपल्या अंगणातच आले होते फुलं तोडायला. म्हटलं चला आपल्याला घटाच्या माळेसाठी फुलं तोडायची आहे. आणि बघा इथं ताटामध्ये मी फुलंही तोडून घेतलेले आहे. आणि आज अष्टमी आहे मैत्रिणींनो, छान अशी आता आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची घटाची. आणि आज अष्टमीला मी कन्यापूजन करणार आहे, कन्यांना जेवायला बोलवणार आहे मैत्रिणींनो. तर चला आता घटाला माळ वगैरे करून घेते आपल्या फुलांची. आणि आपल्या घरी आज कन्या येणार आहे ते जेवायला आणि आपलं बायकांचं हळदी कुंकू. इकडं माझ्या आत्ताच घटाची पूजा वगैरे झाली मैत्रिणी. हे बघा आपला घट, तर कसे दवबिंदू घटावरती साचलेले असतात ते अगदी पाणी. तर छान आता आईचं चाललेलं आहे माळ बनवायचं देवीला. तर मी अंगणातून फुलं आणली होती नाही बा, माझी आई आलेली आहे आणि चाललंय आईचं माळ.
नऊ दिवसाचं नऊ रात, दहा दिवसाचा दसरा, शिलांगान खेळायला आंबा निघाली उशिरा.
मग आईला खूप सारे गाणे येतात आणि आता माळ वावता वावता देखील आईचं गाणं चाललेलं आहे. 9 दिवस नवरात्रीचा आणि 10व्या दिवशी दसरा. तर माझ्या आईला देखील 9 दिवसाचे नवरात्री आहे ना बाई?
हो.
आता माझ्या घरी कन्यापूजन आहे आज, आपल्या कन्या आलेल्या आहे. आता मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या कन्यांचं पाय धुवून त्यांचं पूजन करायचं आहे. बा ठेव इथं ताटात पाय, ठेव सपाट. थांब, उचल पाय, ठेव बाळा तू. याच्यात पाय ठेवायचा आतमध्ये. ठेव आतमध्ये, घे पाय.
ते ताट.
बा पाय आतमध्ये ठेवा. आता हळदी कुंकू लावायचे. आज तुम्हाला देवीचा मान आहे बर का, तुम्ही देवी आहेत, कन्या देवी. इडा पिडा चौबळी जयराज. बसा मांडी घालून बा कपाळाला लावलं तुझ्या.
हळद कुंकू लावलं.
इकडं कर. इकडं ना कॅमेरा असं पाय पाय
सामने. हा, पाय.
धर बाळा, असं वरती कर कपाळ.
इडा पिडा चौपडीचे
पूजा करत.
जाऊ मग खा. आता मी ताट करते बरं का तुम्हाला जेवायला.
काय बाजूला?
कर बंद. बाळा पाय करायचा छान असं पाय पडू द्या. हा, बसा जेवायला आता.
It's cake.
बसा.
ताटाचं.
घ्या जेवून चला, शाळेत जायला उशीर होईल परत. इकडं छान असं माझ्या कन्यांचं भोजन चाललेलं आहे आणि एक भैरव म्हणून देखील भाऊला जेवायला बसवलेलं आहे. तर नवरात्रीमध्ये आई देवी यायचा आपण 9 दिवस उपवास करतो आणि अगदी देवीच्या रूपाने ह्या कन्या आपल्याकडे आलेल्या आहे भोजनासाठी. तर चला म्हटलं मैत्रिणी, मी आधी कधीही केलेलं नाही आहे कन्यापूजन, पण म्हटलं चला पहिल्यांदाच मी हे कन्यापूजन केलेलं आहे. आणि आता छान असं त्यांचं भोजन चाललेलं आहे. आणि जे काय आपण आपल्या यथाशक्तीने थोडंसं लहान या कन्यांसाठी काहीतरी गिफ्ट देऊ शकतो, तर मी थोडंसं का असं आणलेलं आहे, त्यांना यूज करता येईल असं. तर जेवण झाल्यावरती देखील मी त्यांना त्यांच्या ओटीमध्ये वाण देणार आहे. खीर आणू का ते आम्रखंड आणू का तुम्हाला?
त्यांना तेच. मी एक बचू दे तुमच्या पोटून खोली आवरा.
सरा रुमाल असं चुनरी बरं का आपली ही डोक्यावर. इकडे पिल्लू थोडं पुढे ये.
पुढे पुढे सुराश.
आणि बघा आता हे तुमच्यासाठी छोटंसं गिफ्ट आहे. इकडे बघ, आता हे तुम्हाला वाण देते. तुम्ही आता रुमालामध्ये घ्यायचं एक एक. हा.
रुमाल घे मांडी घ्या रुमाल.
रुमाल करा पुढं असं आणि सगळ्यांनी लावायचं बरं का हे सगळं. टिकल्या बिकल्या, नील पेंट.
तिला डबा दिला.
आता अजून एक येणार आहे.
अगं डबा दिला.
कोणता? तुला पॉलिश नाही दिली?
डबल.
हा, एक याच्यात ठेव. अजून एक आपली ही येणार आहे. नंतर नखपालिश तुला. आमचा एक फोटो काढ बाबा आता.
बसा. छान असं आमच्या कन्यांचं पूजन झालं. काय आवडलं वेदा तुला? सांग ना, जेवणात काय आवडलं तुला? काय आवडलं? पिल्लू?
श्रीखंड.
श्रीखंड आवडलं ना? चला, आता आपल्या शाळेत जायला उशीर झालेला आहे. आपलं मस्तपैकी झालं आता कन्यापूजन हं? परिवार तिकडे बघा. आमचं पिल्लू सगळ्यात लेट आला आहे ना कन्यापूजनला, झोपलं होतं म्हणून. तर बाकीच्यांची होती जायची घ्याय नाही का बाई, त्या गेल्या पटकनी मग.
शाळेत.
आवरलं का बाई मनीषा?
आवरलं, आवरलं.
बाई, तुझा घट लय भारी झाला ग.
हा ना, यंदा भारी घट उगलाय ना.
हा, खूप उंच उंच झालाय बा.
तुमचा कसा उगलाय?
आमचा चांगला उगलाय.
तर आमच्या बाया आल्या मस्तपैकी. आता आमचा हळदी कुंकू, कन्यापूजन पण झालं बरं का बाई, छान असं मस्तपैकी. तर आता आम्ही करतो इथंच व्हिडिओला समाप्ती. तर बाय मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या नवीन नवीन व्हिडिओ सोबत. बरोबर ना बाई?
बरोबर बरोबर.